नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांच्या बाबत माहिती देण्याचं काम इन्फिनिटीच्या माध्यमातून करत असतो. आज आपण MPSCची कंबाईन गट ब आणि गट क याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं पद आहे गट ब मधलं विशेष अर्थानं, ते म्हणजे PSI, ज्याला आपण म्हणतो पोलीस सब इन्स्पेक्टर आणि मराठीत म्हणतो पोलीस उपनिरीक्षक. तर ह्या पदाविषयीची माहिती घेणार आहोत. बरेच नवीन विद्यार्थी असतात ज्यांचं स्वप्न असतं की सर आम्हाला PSI व्हायचंय, वर्दी आम्हाला आमच्या अंगावर हवी आहे. तर 2-3 प्रश्न आपण 4 प्रश्नांची उत्तरं मिळवणार आहोत. एक, PSI होण्यासाठीची कोणती पात्रता आवश्यक आहे. दुसरी, ह्या निवड पद्धती कशा पद्धतीनं राबवली जाते. तिसरी, जर एखादा व्यक्ती PSI होत असेल तर त्याचा स्केल काय आहे, त्याचा पगार काय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा पद्धती कशी आहे, ती काय किती टप्प्यात होते, एक टप्प्यात होते, 2 टप्पे आहे की किती टप्पे आहेत. बऱ्याच लोकांच्या मनात शंका कुशंका असतात आणि या सगळ्यांची माहिती आपण संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, बरोबर. आता मी तुमचा जास्त वेळ न घेता मूळ मुद्द्याकडे येऊयात. आता पहा, पहिला मुद्दा आहे तो म्हणजे पात्रता आणि त्याचं वेतन किती असणार आहे. तर ह्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे गट ब साठी, गट ब मध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी आहे, राज्य कर निरीक्षक आहे, पण आपण जी चर्चा करतोय ती PSI बद्दल, पोलीस उपनिरीक्षक. तर किमान वयोमर्यादा किती, म्हणजे PSI ची तुम्हाला पूर्वपरीक्षा द्यायची असेल तर तुमचं वय कमीत कमी किती असायला हवं. तर त्यांनी सांगितलेलं आहे ते अमागास वर्गासाठी म्हणजे खुल्या वर्गासाठी, त्याच्यानंतर मागासवर्गीय OBC साठी आणि SC आणि ST प्रवर्गासाठी किती कमीत कमी सांगितलेलं आहे, 19 वर्ष तुमचं वय असायला पाहिजे. ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला सुद्धा तुम्ही ही परीक्षा देऊ शकता, परंतु ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षेला जाता त्यावेळेस मात्र तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे. पूर्व परीक्षेला ग्रॅज्युएशन कंप्लीट नसेल तरी चालेल, परंतु मुख्य परीक्षेच्या वेळेस तुमची पदवी किंवा ग्रॅज्युएशन हे पूर्ण असायला पाहिजे. त्याच्यानंतर ही किमान झालं. कमाल काय वयोमर्यादा आहे पाहू. त्यांनी सांगितलेलं आहे अमागास वर्गासाठी वय वर्ष 31, ओपनसाठी 31 वर्ष, बरोबर. त्याच्यानंतर मागासवर्गीय घटक ज्याच्यामध्ये एक, दुसरं अनाथ जी मुलं असतात आणि अनुसूचित जाती आणि जमातीसाठीचं जास्तीत जास्त वय किती सांगितलेलं आहे, 34 आहे. मित्रांनो, ही आपण चर्चा कशाची करतोय, PSI ची करतोय. ASO आणि STI साठीची वयोमर्यादा वेगळी आहे, त्याच्यामध्ये आता आपण जात नाही आहोत. त्याच्यानंतर प्रावीण्यता प्राप्त जे खेळाडू आहेत, जे नॅशनल खेळलेले आहेत, नुसतं नॅशनल खेळलेले नाहीत तर त्यांच्याजवळ मेडल आहे, म्हणजे रँक होल्डर जर ते आहेत त्यांच्यासाठी वयाची मर्यादा वाढवलेली आहे आणि त्यांचा जो कट ऑफ लागतो तो तुलनेनं कमी लागत असतो. बघा, अमागास वर्गासाठी किती आहे? 36 वर्ष जर तुम्ही नॅशनल प्लेअर असाल, जर तुम्हाला मेडल असेल तर, ज्याला आपण म्हणतो गोल्ड असेल, सिल्वर असेल किंवा ब्रॉन्झ असेल तर. आणि मागासवर्गीय घटकासाठी आणि ज्याला आपण म्हणतो अनुसूचित जाती आणि जमातीसाठी किती आहे? 36 आहे. म्हणजे जर ओव्हरऑल विचार केला तर मॅक्झिमम जी वयोमर्यादा आहे ती 31 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि मागास वर्गासाठी 34. परंतु जर तुम्ही प्रावीण्यता प्राप्त खेळाडू असाल तर ओपनसाठी आहे 36 आणि मागासवर्गीय घटकांसाठी आहे सुद्धा 36. दोन्हीकडे काय आहे? 36 आहे. त्याचबरोबर आता तिसरा घटक आपण म्हणू, आपण पाहिलं किमान, कमाल आणि खेळाडू. त्याचबरोबर काही माजी सैनिक आहेत, आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी जे असतात यांच्यासाठी ही वयोमर्यादा 36 आहे आणि मागासवर्गीयांसाठी सुद्धा किती आहे? 36 आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, दिव्यांग जर एखादा व्यक्ती असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ती PSIची परीक्षा देऊ शकते का? तर ती व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती PSIच्या पदासाठी इलिजिबल नाही, कारण की तिथं सांगितलेले त्यांनी अपात्र आहेत. ते ASO साठी, STI साठी पात्र आहेत, पण PSI साठी दिव्यांग बंधू भगिनी पात्र नाहीत. बरोबर. आपण पहिला मुद्दा पाहिला, म्हणजे पात्रता आपण पाहिली, ही व्यवस्थित समजून घेतली, कारण की ASO STI ची पात्रता वेगळी आहे, PSI ची पात्रता वेगळी आहे, ती आपण <coughs> इथं चर्चा केलेली आहे. आता दुसरा मुद्दा आहे की सर वेतन किती मिळतं, बरोबर. तर सर्व संवर्गासाठी S40 आहे. S म्हणजे काय? स्केल 40. आणि कमीत कमी पगार हा 38,600 आणि नंतर तुमचं काम जसं तुमचं हे सर्व्हिस वाढत जाते पगार सुद्धा वाढत जातो. 1,22,800 रुपयापर्यंत अधिक अधिक काय आहे? महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे जे देय असणारे इतर जे भत्ते असतात तेही तुम्हाला मिळतील, बरोबर. महागाई भत्ता वेगळा आणि नियमाप्रमाणे राज्य शासन जे देय असणारे भत्ते असतात ते वेगळे तुम्हाला पगाराच्या व्यतिरिक्त मिळतील. म्हणजेच दोन मुद्द्यांची आपण चर्चा केली, पात्रतेविषयीची आणि वेतनाविषयीची. आता आपल्याला तिसरा महत्त्वाचा प्रश्न पाहायचा आहे की शैक्षणिक पात्रता काय पाहिजे PSI होण्यासाठी? तुम्हाला 12वी पास पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे की PG पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर मिळवूयात आपण. बघा, शैक्षणिक पात्रता काय आहे? मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे किंवा महाराष्ट्र शासनानं विहित केलेले समतुल्य पात्रता अर्हता त्यामध्ये सांगितलेले. मुख्य परीक्षेकरता अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीनं आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणं अपेक्षित आहे. बरोबर, अनिवार्य आहे. याचा अर्थ पूर्व परीक्षेला जरी देत असताना तुमचं पदविका झाली नसली किंवा ग्रॅज्युएशन झालं नसेल तरी चालू शकतं, परंतु मुख्य परीक्षा देत असताना अर्ज भरण्याचा जो शेवटचा दिवस आहे त्यापर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला मुख्य परीक्षा देता येणार नाही. ठीक. त्याच्यानंतर मराठी भाषेचं आवश्यक ज्ञान पाहिजे, तो आपल्याला अभ्यासाचाच भाग आहे. अंतर्निवासी किंवा कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकाने ही अट मुख्य परीक्षेच्या अर्ज माहिती स्वीकारण्याच्या विहित दिनांकापर्यंत पूर्ण केलेली असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, त्याच्याबद्दलची मुद्दा मी क्लिअर केलेला आहे. आता पुढचा मुद्दा आहे शारीरिक पात्रता. हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, कारण की तुम्हाला पोलीस दलामध्ये जायचं आहे, तुमची शारीरिक पात्रता यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरत असते. बघा काय सांगितलेले, पुरुषांसाठी उंची सांगितलेली आहे 165 सेंटीमीटर त्यांनी सांगितलेली आहे, आणि ती पायात चप्पल बूट नसताना, ज्याला म्हणलेलं आहे अनवाणी पायाने पाहिजे. छाती फुगवणं न फुगवता छाती पाहिजे 79 सेंटीमीटर इतकी असायला हवी, आणि फुगवण्याची क्षमता किमान 5 सेंटीमीटर आवश्यक, म्हणजे फुगवून ती 5 सेंटीमीटर अजून वाढली पाहिजे, हे सांगितलेलं आहे. महिलांच्या बाबत काय सांगितलेलं आहे, महिलांच्या बाबत ते म्हणतायत की महिलांची उंची 157 सेंटीमीटर असायला पाहिजे अनवाणी पायाने, आणि याची आवश्यकता नाही, छातीची आवश्यकता महिलांसाठी नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे उभयलिंगी जे आहेत, स्वतःचं लिंग ओळख पुरुष अशी केलेली आहे ज्या लोकांनी, उभयलिंगी लोकांनी, त्यांच्यासाठी सांगितलेले आहे 165 सेंटीमीटर, आणि स्वतःचं लिंग ओळख महिला किंवा तृतीयपंथी असे सांगितलेलं आहे अशा उमेदवारांसाठी सांगितलेलं आहे 157 सेंटीमीटर. स्वतःचं लिंग ओळख महिला किंवा पुरुष किंवा तृतीयपंथी अशी केलेल्या उमेदवारांसाठी त्याची आवश्यकता नाही. म्हणजे आपण शारीरिक पात्रता सुद्धा सांगितलेली आहे, शैक्षणिक पात्रता सुद्धा सांगितली आणि पगार सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे. पुढचा मुद्दा बघायचा, आता आपल्याला परीक्षा पद्धती बघून घ्यायची. मुळात PSI ची परीक्षा ही 4 टप्प्यात होत असते, हे व्यवस्थित समजून घ्या. ASO ची परीक्षा 2 टप्प्यात होते, STI ची परीक्षा 2 टप्प्यात होत असते, परंतु मित्रांनो PSI ची परीक्षा ही 4 टप्प्यात होते. पहिली असते पूर्व परीक्षा, दुसरी आहे मुख्य परीक्षा, तिसरा आहे ग्राउंड आणि चौथा आहे मुलाखत. म्हणजे टप्पे किती आहेत? 4. तर ह्यातली ही जी आहे ती पूर्व परीक्षा आहे. पूर्व परीक्षेचे प्रश्न आता मी इथे सांगतो. नंबर ऑफ क्वेश्चन पूर्व परीक्षेला असतात 100 आणि त्याचे मार्क सुद्धा असतात 100.
म्हणजे एका प्रश्नाला 1 मार्क आहे. क्लिअर झालं? आणि तो पेपर आहे, त्या पेपरला म्हणलं जातं GSचा पेपर आपण म्हणतो, सामान्य क्षमता चाचणी. आणि याच्यामध्ये 8 विषय सांगितलेले आहेत. इतिहास सांगितला आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था सांगितलेलं आहे, चालू घडामोडी सांगितलेलं आहे, राज्यशास्त्र म्हणजेच आपण भारतीय राज्यघटना म्हणतो, भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र, हायजीन हेही सांगितलंय. आणि यामध्ये अंकगणित म्हणजे गणिताचा भाग आणि दुसरा बुद्धिमत्ता चाचणी, म्हणजेच 8 घटक आहेत आणि याच्यावर 50-100 प्रश्न विचारले जातील. मार्क आहेत 100 आणि वेळ मिळतो आपल्याला 1 तास, म्हणजे जवळपास 60 मिनिट मिळतात. ज्यावेळेस तुम्ही पूर्व परीक्षा क्वालिफाय करता त्याचा कट ऑफ लागत असतो. जसं आत्ताच बघा, गट ब चा कट ऑफ लागला ओपन मुलांचा 62.5 इतका लागलेला होता, मुलींचा 59.25 इतका लागलेला होता. ज्यावेळेस तो कट ऑफ तुम्ही क्लिअर करता त्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षेला क्वालिफाय होता. आणि मुख्य परीक्षेला ज्यावेळेस आपण पाहतो, मुख्य परीक्षा आपण ज्यावेळेस पाहतो त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे कोणते पेपर आहेत. एकूण 2 पेपर आहेत. पहिला पेपर ज्याला GSचा आपण म्हणतो की ज्यामध्ये मराठी आणि इंग्रजी असे 2 घटक आहेत. भाषेचा पेपर, पहिला पेपर हा भाषेचा पेपर आहे, जरा व्यवस्थित समजून घ्या. त्याच्यामध्ये प्रश्न आहेत 50 प्रश्नसंख्या आणि गुण आहेत 100, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क. तसंच इंग्रजीचा आहे, 50 प्रश्न इंग्रजीवर येतील आणि 2 मार्क म्हणजेच 100 मार्क असे मिळून होतात. जो पहिला पेपर आहे भाषा पेपर, याच्यामध्ये 2च घटक सांगितले आहेत, मराठी आणि इंग्रजी, आणि याचे मार्क आहेत 200. आणि दुसरा पेपर आहे ज्याला आपण म्हणतोय सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी, याला 100 प्रश्न आहेत आणि एका प्रश्नाला 2 मार्क म्हणजे 200 मार्क होतात. म्हणजे पहिल्या पेपरचे 200 मार्क आणि दुसऱ्या पेपरचे किती मार्क, 200 मार्क, असे 400 मार्क होतात. बरोबर. पूर्व परीक्षेला 100 मार्काचा पेपर होता, मुख्य परीक्षेला 2 पेपर आणि प्रत्येक पेपर हा 100 मार्काचा असे प्रत्येक पेपर 200 मार्काचा असे एकूण 400 मार्क हे मुख्य परीक्षेचे आहेत. बरोबर. आता हे लक्षात ठेवायचे. आणि याला मिळणारा वेळ हा सुद्धा 1 तास आहे. प्रश्न हे वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी असतील, म्हणजे एक प्रश्न दिला असेल त्याच्या खाली 4 पर्याय आहेत. पूर्व परीक्षा सुद्धा तशीच आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे. मुख्य परीक्षा सुद्धा ऑब्जेक्टिव्ह आहे. इन्फिनिटीच्या माध्यमातून आपण तुम्हाला ही माहिती पोहोचवतोय. जे नवीन विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातील, निमशहरी भागातील तरुण तरुणींना तयारी करायची आणि जी बेसिक इन्फॉर्मेशन त्यांच्याजवळ नसते ती आपण पोहोचवतोय तुमच्यापर्यंत. पुढे पहा, आता शारीरिक चाचणी कशी आहे? शारीरिक चाचणीचा जो पेपर आहे, ग्राउंड आपण म्हणतो जी आहे पेपर, सॉरी, जे ग्राउंड होतं ते 100 मार्काचं होतं, बरोबर. पूर्वी काय व्हायचं, जो अंतिम निकाल लागायचा पूर्वी मुख्य परीक्षेचे 400 मार्क, ग्राउंडचे 100 मार्क आणि मुलाखतीचे आपण म्हणू 40 मार्क, बरोबर. म्हणजे हे 400 प्लस 100 ग्राउंडचे प्लस मुलाखतीचे 40 असं 540 मार्काच्या आधारावर अंतिम निकाल लागायचा. परंतु आता व्यवस्था बदललेली आहे, पद्धती बदललेली आहे. यातलं जे 100 मार्काचा जो ग्राउंड आहे ते आता क्वालिफाईंग केलेलं आहे, म्हणजेच त्याचे मार्क पकडले जाणार नाहीत. तुम्हाला कमीत कमी इतके मार्क पडले पाहिजेत हे इथं सांगितलेले. बघा हे काय म्हणतायत, महाराष्ट्र शासनानं आपलं एक प्रसिद्धीपत्रक जारी केलं 2024 पासूनच्या पुढच्या जाहिरातींसाठी. त्यांनी सांगितलं शारीरिक चाचणीचे गुण अर्हताकारी म्हणजेच क्वालिफाईंग करण्यात आलेले असून शारीरिक चाचणीत उत्तीर्ण होऊन मुलाखतीला पात्र होण्यासाठी एकूण गुणांपैकी किमान 60% गुण म्हणजेच टक्के गुण म्हणजेच 60 मार्क आवश्यक राहतील. तसेच या गुणांचा अंतिम गुणवत्तेमध्ये किंवा निवडमध्ये विचार केलेला जाणार नाही. म्हणजे जरा व्यवस्थित समजून घ्या. हे पहा, आपण म्हणतोय की आधी ते मार्क पकडले जात होते, आता ते मार्क पकडण्यात येणार नाहीत. तुम्हाला ह्या ग्राउंडपैकी किमान किमान 60 मार्क पडले पाहिजेत. जर तुम्हाला हे 60 मार्क पडत नसतील तर तुम्ही मुलाखतीला पात्र होणार नाहीत. भले तुमचं मुख्य परीक्षा खूप चांगली गेलेली असेल, भाषेच्या मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्ही खूप चांगले मार्क घेतलेले असतील, तुम्ही GHच्या पेपरमध्ये खूप चांगले मार्क घेतले असतील, परंतु जर तुम्हाला ग्राउंडला 60 मार्क पडले नाही तर तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी म्हणजेच मुलाखतीच्या टप्प्यासाठी पात्र होत नाहीत, तुम्ही बाहेर पडता. ग्राउंड क्वालिफाईंग आहे. तुम्ही आत्ता पाहिलं असेल PSIचा निकाल लागला, अंतिम निकाल लागला, ज्याच्यामध्ये मुलींची संख्या फार कमी होती. का असं झालं? कारण की मुलींना क्वालिफाय करता आलं नाही, त्यामुळे खूप कमी मुली होत्या. ज्या मुलींनी मुलाखत दिली ते PSIच होऊन गेल्या सगळ्या, कारण की जेवढ्या जागा होत्या तेवढ्या क्वालिफाय नाही झाल्या मुली ग्राउंडमध्ये. त्यामुळं ग्राउंडसुद्धा आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि आता ते म्हणतायत की आम्ही हे 100 पैकी किती मार्क ग्राउंडमध्ये पडतील ते पकडले जाणार नाही. म्हणजे निकाल कसा लागेल, मुख्य परीक्षेचे 400 मार्क आणि मुलाखतीचे किती मार्क, 40 मार्क, असे 440 मार्काची काय असते आपण म्हणतोय अंतिम निकाल लागेल. आता जी शारीरिक चाचणी आहे त्याच्यासाठी पुरुषांसाठी वेगळे क्रायटेरिया आहेत, महिलांसाठी वेगळे क्रायटेरिया आहेत. पुरुषांसाठी धावणे 800 मीटर आहे आणि त्याला 50 मार्क आहेत. पुलअप्सला 20 मार्क आहेत. गोळाफेक ज्याचं वजन 7 किलो 260 ग्रॅम इतकं आहे, जर तेवढा जात असेल तर त्याला आउट ऑफ 15 मार्क मिळतील. आणि लांब उडी म्हणजे प्रकार आहे 4, धावणे आहे, पुलअप्स आहे, गोळाफेक आहे आणि लांब उडी आहे, बरोबर. आणि मुलींसाठी मात्र 3च प्रकार आहेत. एक धावणे आहे, 400 मीटरची आहे, 50 मार्क. मुलींसाठी पुलअप्स हा प्रकार नाहीये. लांब उडीसाठी कमाल मार्क 30 आहेत आणि गोळाफेक ज्याचं वजन, ज्या गोळ्याचं वजन 4 किलोच्या आसपास असतं त्याला 20 मार्क आहेत. हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे आपण टप्प्याटप्प्यानं सगळ्या गोष्टी मित्रांनो काय करून घेतोय, समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता इथं जसं त्यांनी ह्या मुख्य परीक्षेमध्ये 3 गट गोष्टी सांगितल्यात, एक लेखी, शारीरिक चाचणी आणि मुलाखत, आणि अंतिम निकाल तो कितीचा लागेल ते आपण काय केलेली आहे, चर्चा केलेली आहे. आता मित्रांनो हे समजून घ्या की तुम्ही सर आम्ही आता नव्याने अभ्यासाला सुरुवात करतोय, आम्हाला खूप इच्छा आहे PSI व्हायची, तर इन्फिनिटी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येत आहे. बऱ्याच लोकांना आर्थिक अडचणी असतात की सर बॅच तर करायची आहे, अभ्यास तर करायचा, पण फी भरायला तितकेसे पैसे नाहीत. काळजी करू नका, इन्फिनिटीनं तुमच्यासाठी एक स्कॉलरशिप घेऊन आलेलो आम्ही. हे फार महत्त्वाचं आहे. आपण काय करतोय, एक स्कॉलरशिपची परीक्षा घेतोय जी आहे 29 जूनला होणार आहे, रविवारी 29 जून रविवारी ही परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात तुम्ही कुठेही तुमचं नाव रजिस्टर करू शकता, त्या दिवशी तुम्ही परीक्षा देऊ शकता. वैशिष्ट्य काय आहेत, निवडक विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या एकूण फीमध्ये 70% सवलत देतो. दरवर्षी आम्ही विद्यार्थ्यांना जवळपास 200 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिपची परीक्षाच्या माध्यमातून ॲडमिशन देत असतो. त्याचबरोबर दरवर्षी 200 विद्यार्थी सांगितले, चाचणी परीक्षेद्वारे सक्षम विद्यार्थी निवडणार आम्ही आणि ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपाची होणार आहे. यासाठी संपर्क करायचा असेल तर मित्रांनो इथं 2 नंबर दिले. आणि याच्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट, जरी ऑनलाईन स्वरूपात तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही देऊ शकला असाल तरी पुण्यामध्ये आणि नाशिकमध्ये तुम्ही ऑफलाईन जाऊन टेस्ट देऊ शकता. मी त्याचा संपर्क पत्ता सुद्धा सांगतो. पुण्याचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. आणि नाशिकचा नंबर आहे इन्फिनिटी अकॅडमी, उपाध्याय चेंबर्स, अशोक स्तंभाच्या जवळ आहे, नाशिक. बरोबर, दोन्ही ठिकाणी आपल्या शाखा आहेत. पुण्यात मुख्य शाखा आणि नाशिकमध्ये सुद्धा आपली शाखा आहे. तुम्ही रविवारी 29 जूनला जाऊन तिथं परीक्षा देऊ शकता. तुमचं नाव आत्ता रजिस्टर करू शकता. मी तुम्हाला पुण्याचा नंबर सांगतोय. पुण्याचा नंबर आहे बघा जरा एक मिनिट, पुण्याचा नंबर आहे 9226018181 आणि नाशिकचा नंबर आहे 9119587191. बरोबर? ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून आपलं नाव नोंदवू शकता. आपली जी बॅच आहे ती 18 जुलैला सुरू होती. 18 जुलै, मी पुन्हा रिपीट करतो. आणि जी आपली स्कॉलरशिप आहे ती 29 जूनला आहे. बॅचचं नाव आहे ध्येयवर्दी आणि जी केवळ आणि केवळ आणि केवळ PSIला डेडिकेटेड असणारी ही बॅच आहे. नक्की नाव नोंदवा. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी परीक्षा पद्धती सुद्धा सांगितलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही अजून इन्फिनिटीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तो सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या कुटुंबातील कुणाला, मुलाला, मुलीला हे PSIची इच्छा असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आजच्यासाठी थांबूयात. धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा.